नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणातील एक ज्वलंत आणि अत्यंत गाजलेल्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून भाजपचे आमदार gopichandpadalkar आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यातील शाब्दिक युद्ध कमालीचं वाढलं. या दोन नेत्यांमधील टीका टिप्पणी आता राजकीय पातळी सोडून वैयक्तिक आणि अत्यंत खालच्या पातळीवर गेल्याचं चित्र दिसत आहे, ज्यामुळे राज्याच्या राजकीय संस्कृतीवरच प्रश्नचिन्ह उभं राहिले. या संपूर्ण वादाला पुन्हा एकदा पडळकर यांनी केलेल्या भाषणानं नवी धार दिली. जयंतराव, सांग तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलंय, असं अत्यंत आक्षेपार्ह आणि वादग्रस्त विधान करत पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर थेट हल्ला चढवला. पडळकर यांच्यावर मंगळसूत्र चोर असा आरोप करण्यात आला होता आणि त्याला उत्तर देताना त्यांनी हे विधान केलं. या विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा गोंधळ आणि संताप पाहायला मिळतो. पडळकर यांनी केवळ वैयक्तिक टीका करूनच थांबले नाही, तर त्यांनी जयंत पाटील यांना बिनडोक माणूस अशा शब्दात हिणवले. पडळकर यांचा आरोप आहे की जयंत पाटील सातत्यानं त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. एका कंत्राटदाराच्या आत्महत्या प्रकरणात आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न जयंत पाटील यांनी केलाय असा गंभीर आरोप पडळकरांनी केला. एवढंच नव्हे तर ते जतमध्ये माणसं पाठवून आपल्या कोणत्या व्यापाऱ्याकडून पैसे घेतलेले आहेत का याची माहिती घेत होते, जेणेकरून आपल्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करता येईल असं पडळकर यांनी म्हटलं. आपल्यावरील टीकेला उत्तर देताना पडळकरांनी शायरीचा आधार घेत विरोधकांना थेट आव्हान दिले. बडी सी बडी हस्ती मिट गई मुझे मिटाने में, तेरी उम्र जाएगी मुझे मिटाने में या ओळी म्हणत त्यांनी आपला रोख स्पष्ट केला. त्यांना कोणालाही झुकवायचं नाही असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. यातून त्यांनी जयंत पाटील यांच्यासह त्यांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या सर्व प्रस्थापितांना इशारा दिला. पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर थेट राजकीय आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप केले. जयंत पाटील यांनी जतचा कारखाना ढापला आणि आता कवठे महाकाळचा कारखानाही ढापण्याचा त्यांचा उद्योग सुरू आहे असा गंभीर आरोप त्यांनी केला. या व्यतिरिक्त लव जिहाद आणि प्रादी यांच्या विरोधात आपण घेतलेल्या भूमिकेमुळे जयंत पाटील यांनी आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. जयंत पाटील हा हिंदू विरोधी आहे असं विधान करून पडळकर यांनी जनतेला आगामी काळात त्यांना जागा दाखवण्याचं आवाहन केलं. पडळकर यांनी आपल्या भाषणात वारंवार जोर दिला आणि त्यांचा हा लढा प्रस्थापितांच्या विरोधात आहे. सांगली जिल्ह्यात कर्मवीर भाऊराव पाटील, नागनाथअण्णा नायकवाडी, अण्णाभाऊ साठे यासारखे थोर महापुरुष होऊन गेले, पण त्यांचे स्मारक का झाले नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यांचा रोख दिवंगत नेते राजाराम बापू पाटील यांच्या स्मारकाकडे होता, ज्यामुळे त्यांनी एका विशिष्ट कुटुंबाचे सांगली जिल्ह्याच्या राजकारणावरील वर्चस्व आणि महापुरुषांच्या योगदानाला योग्य स्थान न देण्याचा मुद्दा उपस्थित केला.
जयंत पाटील यांच्यावर निशाणा साधताना पडळकर यांनी आपले वंशज म्हणून थेट सुभेदार मल्हारराव होळकर यांचं नाव घेतलं. मी सुभेदार मल्हारराव होळकर यांची औलाद आहे असं ठामपणे सांगत त्यांनी आपण घाबरणाऱ्यांपैकी नाही असा स्पष्ट इशारा दिला. कारखाने ढापले आणि घोटाळे करणे यावर आपण बोललो तर आपल्याशी लढण्यासाठी पोलीस, तलाठी, तहसीलदार यांना पुढे केले जाते असाही आरोप त्यांनी केला. या वादादरम्यान पडळकर यांनी एक वेगळा दावा केला. ते म्हणाले की त्यांच्यावरील टीकेमुळे विशाल पाटील, विश्वजित कदम आणि जयंत पाटील हे तिन्ही नेते एकत्र आले. माझ्यामुळे त्यांच्यातला वाद मिटला, ही माझी ताकद आहे असं विधान करून त्यांनी अप्रत्यक्षपणे या तिन्ही नेत्यांना आव्हान दिलंय आणि आपल्या राजकीय ताकदीचा उल्लेख केलाय. भाषणाच्या सुरुवातीला पडळकर यांनी जयंत पाटील यांना एकेरी उल्लेख केला. त्यांनी मंगळसूत्र चोर या विषयावर खालच्या पातळीवर जाऊन जयंत पाटील यांना थेट आव्हान दिले. जयंता माझं चॅलेंज आहे, मला हातपाय तोडण्याची भाषा करणाऱ्यानं आणि जयंतानं मला उद्याच्या उद्या पत्रकार परिषद घेऊन सांगावं की वळव्यात कुठे येऊ, वार वेळ सांगावी, मी एकटाच तिथे येईल अशा शब्दात त्यांनी थेट फेस टू फेस भेटण्याची तयारी दर्शवली. गोपीचंद घाबरणार नाही, शेर पैदा होते हे बनाये नहीं जाते असं म्हणत त्यांनी आपल्या आक्रमक भूमिकेचा पुनरुच्चार केला. या संपूर्ण वादाकडे पाहिल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात टीका करण्याची पातळी किती खाली गेली हे स्पष्ट होतं. गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील हे दोघेही महत्वाचे नेते आहेत, पण त्यांचे भाष्य आता लोकशाहीच्या सभ्यतेला शोभणारे राहिलेले नाही. वैयक्तिक टीका आणि कौटुंबिक बाबींवर थेट हल्ला केल्यानं राजकीय संस्कृतीचे मोठे अधःपतन होत असल्याचं चित्र दिसतंय. या वादामुळे आगामी काळात सांगली जिल्ह्यातील आणि पर्यायाने महाराष्ट्र राजकारणाच्या राजकारणातील दिशा काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागेल. जयंत पाटील या आरोपांवर कसे उत्तर देतात आणि भाजपचे नेतृत्व या वादग्रस्त विधानांवर कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, या वादांवर तुमचं मत देखील काय आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.